गणपती बाप्पा मोरया, परळच्या महाराजाचा विजय असो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत परळच्या महारायांच्या भव्य मूर्तीबद्दल, जिने आज महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतलेलं आहे. चला तर मग जाणून घेऊया परळच्या महारायांची ही गणेश मूर्ती इतकी लक्षवेधी का ठरत आहे. यामागे अनेक कारण आहेत. पहिले कारण म्हणजे तिची उंची आणि भव्यता. दूरवरूनच ही मूर्ती भक्तांच्या नजरेत भरते आणि भक्तांना भक्तीमध्ये अट्रॅक्ट करून घेते. मूर्तीतील शिल्पकला आणि बारकावे इतके सुंदर आहेत की भक्त मंत्रमुग्ध होतात. मूर्तीतील डोळ्यावरील भाव, कपड्यांच्या घड्या आणि चेहऱ्यावरील तेज इतके सुंदर आहे की भक्तांना ते एका जागेवरनं हलूच देत नाही. हे सर्व इतक्या सुंदर रीतीने साकारले आहे की प्रत्येकाला वाटतं की बाप्पा आपल्या समोरच उभे आहे. मूर्ती केवळ भव्य नाही तर भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. हजारो भाविक परळला येऊन दर्शन घेतात आणि मूर्तीसमोर डोळे मिटवून शांती अनुभवतात. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धी, शक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक म्हणून ओळखले जातात आणि सर्वप्रथम कोणतेही काम सुरू करण्याआधी गणपती बाप्पांचेही पूजन केले जाते. परळच्या महारायांच्या मूर्तीमधून समानता, एकोपा आणि प्रेरणेचा संदेश मिळतो. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन प्रत्येक जण बाप्पाच्या चरणी नतमस्तक होतो. म्हणूनच ही मूर्ती केवळ एक शिल्पकला नाही तर महाराष्ट्राच्या भक्तिभाव, संस्कृती आणि एकतेचे प्रतीक आहे. परळच्या महारायांची मूर्ती खऱ्या अर्थाने लक्षवेधी ठरते यात कोणालाही शंका नसेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं परळच्या महारायांच्या मूर्तीबद्दल? तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जाता जाता लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला गणपती बाप्पा मोरया.